नमस्कार बाबा, काय सांगितले बरीचे? हां, 1 लाख का? कमी जास्त नाही होणार का? नाही होणार का कमी जास्त? किती आहे साधारण? तिसऱ्यांदा आहे का? दात किती केलेले? दात कडदाताला आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9011245983. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणते कोणते बाजार करता आपण? फक्त कोपरगावचा बाजार करता का? साधारण जाणल्यानंतर दूध किती देईल बरं?
कोपरगाव Loni, Loni market 22 लिटर.
22 लिटर का? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, 1 लाख रुपये सांगते आहे, 22 लिटर बोलता येते. तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं? सांगायला एकदा आहे का? कमी जास्त नाही होणार का? तर किती होईल फायनल? 90-95च्या आसपास होईल का? साधारण किती वंदा आहे ते? 25 लिटर पिळलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, 25 लिटर पिळलेली आहे. साधारण 90-95चा भाव बोलताय. आपला मोबाईल नंबर सांगा.
काळे पाटील.
9922311676. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, काय सांगितले बरं? 95,000 का? कमी जास्त होईल का? किती वेळा आहे आता? दुसऱ्यांदा आहे का? साधारण किती दिवस बाकी आहे? 10-12 दिवस बाकी आहे का? दूध किती देते साधारण? 17-18 लिटर दूध देते का? पाहू शकता मित्रांनो, 17-18 लिटर दूध देते. 90चा भाव बोलता येते, पण त्यामध्ये पण कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9767022362. शेतकरी आहे का आपण? व्यापारी आहे का? आपण माल कुठून खरेदी करता? खेड्यावरून माल खरेदी करता. दात किती केलेले साधारण? 6 दात केलेले आहे का? आणि कोणते कोणते बाजार करता आपण? कोपरगाव, Loni एवढे दोनच बाजार करता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची भेटत असते. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगली आहे, रेंजमध्ये आहे मित्रांनो, होईल थोडंफार कमी. तर कोणाला घ्यायची असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, काय सांगितले बरं?
गाय जण 3 दिवस झाले.
3 दिवस झालेले का जणू? दूध किती आहे साधारण?
तिला आपण शेतकरी येऊन घेतलं, त्यांनी 15 ते 16 लिटर दूध सांगितलं.
हां, दुसऱ्या येताला गाई आहे का?
गाय दुसऱ्या इथला गाय आहे.
15 ते 16 लिटर सांगितलेले आहे. तुम्ही दुधाला बांधून राहत्या का?
हा, बांधून राहतो.
दुधाला बांधून, त्याच्यावरती बांधून.
शेतकऱ्यांनी जे सांगितलं त्याच्यावरच बांधून राहावं लागतं. आपण स्वतः नाही ना घे, घरचे नाही ना आपल्या, आपण शेतकऱ्याकडून घेतो आणि शेतकऱ्याला विकतो ना.
हां हां हां
तर या गाईची जी किंमत आहे 50,000 रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जात राहतं.
हां, 50,000 सांगायला. तरी आम्हाला डायरेक्ट एक फायनलचा आकडा सांगा ना.
40,000 रुपये.
40,000ला फायनल होईल.
हो.
तर पाहू शकता मित्रांनो, एकदम रेंजमध्ये 40,000 रुपयामध्ये साधारण 15 लिटर दूध आहे. खाली काय कालवड आहे का?
नाही, गोरा आहे.
गोरा झालेला आहे मित्रांनो, 3 दिवस झालेले आहे जणू. साधारण 15 लिटर दूध आहे मित्रांनो. किती वंदा आहे साधारण?
ही दुसऱ्या इथला आहे.
दुसऱ्या हाताला आहे का?
आमचा रविवार दिसला पाहिजे बरं का.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल आपला मोबाईल नंबर सांगा.
9921 69 12 95.
9921 69 12 95. आज
शिर्डी आपण Loni ला पण आणि इथं आपली दावण आहे कोपरगाव.
Loni मध्ये आणि कोपरगावमध्ये तुमची दावण असते. आधीमध्ये फोन केला तर तुमच्याकडे भेटेल.
हो, भेटून
कोणाला जर ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण भेटेल का?
भेटून जाते.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण 40,000 रुपये बोलते ते फायनल. चालेल. नमस्कार चाचा, काय सांगितले बरं?
या 9-9 महिने झालेले आहे, वर्ष दिवस बाकी.
9-9 महिन्याच्या झालेले का? वरचे दिवस बाकी आहे. किंमत काय साधारण?
साधारण याची वाली सांगायला एकदा आहे.
सांगायला एकदा आहे का आणि द्यायला?
द्यायला 95च्या आसपास.
द्यायला 95च्या आसपास. पाहू शकता मित्रांनो, एकदा सांगायला आहे, द्यायला 95च्या आसपास आहे. साधारण आपला मोबाईल नंबर सांगा.
पहिलं रू चार दाते साधारण.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9850 15 9850 15 0576.
9850 15 0576. साधारण किती वेळा आता या?
ही पहिलं रू चार दात.
पहिला रुची अर्धा ते. दूध किती देईल साधारण?
तिच्या आईनं 22 लिटर दूध काढलेलं आहे.
आईने 22 लिटर काढलेलं आहे का?
ही पहिल्या झोपाला 18 ते 19 चार.
18 ते 19. तुम्ही दुधाला बांधून राहता का?
राहू ना.
दुधाला बांधून राहता. पाहू शकता मित्रांनो, दुधाला पण बांधून आहे. आणि पलीकडची
ही बी चार दात वासरी.
चार दात वासरी आहे का? पहिला रू आहे का?
पहिलं रू.
पहिला रू आहे मित्रांनो. साधारण दूध किती देईल बरं?
17-18.
17-18. तिची प्राईस काय सांगितली?
हिची प्राइस 1.5.
1.5. आणि द्यायला?
द्यायला 90च्या आसपास.
द्यायला 90च्या आसपास. पलीकडची काय सांगितली?
ही दुसऱ्यांदा आहे.
फोटो काढा, व्हिडिओ काढा.
दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्यांदा आहे. त्या किंमत काय सांगितली तिची? किंमत काय सांगितली?
तिच्यावाली 90,000.
90,000 का? कमी जास्त होईल तरी किती होईल फायनल?
होई. ती तरी 75 पर्यंत देऊ.
75मध्ये फायनल होईल. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडं. Loni चा आणि कोपरगावचा बाजार करत असतं ते. आधी म्हणजे जरी तुम्ही फोन केला तरी तुम्हाला अवेलेबल करून ते देईल. चालेल.